सरकारकडून ओबीसींचे फेरसर्वेक्षण करण्यास टाळाटाळ होत आहे असा मराठा सेवक समितीने सरकारवर मोठा आरोप केलाय. सर्व जातींची जातनिहाय जनगणना करावी आणि मगच आरक्षण द्यावे अशी मराठा सेवक समितीने मागणी केली आहे. सरकार जाणून बुजून याचिकेवर सुनावणी करत नसल्याचा आरोप मराठा सेवक समितीने केलाय. मंत्री छगन भुजबळ यांच्यावर प्रश्न विचारले असता छगन भुजबळ यांच्या म्हणण्यावर देश चालत नाही अशी टीका मराठा सेवक समितीने केली आहे.
पी I L बावीस दोन हजार बावीस पी I L आहे जी आपण जानेवारी महिन्यामध्ये मराठा सेवक समितीच्या माध्यमातून दाखल केली होती. यावर सुनावणी होऊन कोर्टामध्ये दहा डिसेंबरपर्यंत सरकारला ॲफिडेव्हिट सादर करावं लागणार आहे व त्यावर सुनावणी तीन जानेवारी रोजी होणार आहे. आणि यामधल्या ज्या काय अपडेट्स आहेत त्या सगळ्या इम्पेरिकल डेटासह सरकारला कोर्टामध्ये दाखल कराव्या लागतील आणि त्या कशा चुकीच्या आहेत आणि त्या कालबाह्य कशा झालेल्या आहेत आणि ते फेरसर्वेक्षण होणं का गरजेचं आहे हे आम्ही मराठा सेवक समितीच्या माध्यमातून कायदेशीर आणि घटनात्मक बाजूने कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो. कारण आमच्याकडं आज राज्य मागासवर्गीय आयोगाचे ठराव देखील आहेत, ज्याच्यामध्ये आयोगानं तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी रोहिणी आयोगाच्या अनुषंगानं व माझ्या बावीस दोन हजार बावीस या पी आयच्या अनुषंगानं राज्यातील ओबीसींच्या फेरसर्वेक्षणासाठी तीनशे एकावन्न कोटी रुपयाची सरकारकडे मागणी केलेली होती. पण सरकारनं ते पैसे न दिल्यामुळं रोहिणी आयोगासाठी असेल किंवा या पी आयच्या अनुषंगानं असेल कुठलाही एम्पेरिकल डेटा गोळा झालेला नाही आहे आणि सरकारला ही अडचण शंभर टक्के येणार आणि आम्ही हे सगळं वास्तव कोर्टाच्या समोर मांडू. तेव्हा छगन भुजबळ म्हणजे कॉन्स्टिट्यूशन नाही किंवा कोर्ट नाही आहे, हे देश भुजबळांच्या म्हणण्यावर चालत नाही. या देशामधलं जे संविधान आहे, जी चौकट आहे, ते एकोणीसशे नव्वदपासून ज्यावेळी मागासवर्गीय ओपनमध्ये अतिक्रमण करत होते त्यावेळी भुजबळ काय बोलले नाही. ओपन म्हणजे आरक्षण घेणाऱ्यांनी या गोष्टीचा कधीच विचार केला नाही की आपण ओपनमध्ये पण जातोय आणि इकडं पण लाभ घेतोय, त्यामुळे या गोष्टीला काय महत्त्व नाही आहे. आम्ही कायदेशीर आणि संविधान मांडू शक मानतोय आणि मिनर्वा मिल्समध्ये कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे, या देशाची संसद असेल किंवा विधिमंडळ असेल हे संविधानापेक्षा मोठं असू शकत नाही आणि भारतीय म्हणून आम्हाला संविधानानं जे अधिकार दिलेत ते संविधान आणि कायद्याच्या चौकटीत आम्ही मानतोय, याच्या बाहेर जाऊन आम्ही काहीच करत नाही. त्यामुळे त्यांची मतं, त्यांचं राजकारण टिकवायसाठी भुजबळ काय बोलतात त्याला आम्ही महत्त्व देत नाही.
आणि छगन भुजबळांनी जे म्हटलंय तर आम्हाला एकच म्हणायचं आहे की ओबीसी प्रवर्ग हा कोणाच्याही मालकीचा नाहीये, ते संविधानिकी आहे, त्याच्यामध्ये कोण घ्यायचं कोण नाही घ्यायचं त्याच्यासाठी संविधानाने काही बांधून दिलेलं आहे. भुजबळ म्हणजे ओबीसी हा जो गैरसमज सगळीकडे पसरतोय किंवा ते स्वतः दाखवायचा प्रयत्न करतायत की मी म्हणजेच ओबीसी आहे आणि ओबीसीचा मालक मीच आहे, तर ते तसं अजिबात नाहीये. ओबीसी हा प्रवर्ग सगळ्यांसाठी खुला आहे, जो मागास तो त्या ओबीसी प्रवर्गात जाईल. त्याच्यामुळं भुजबळांनी हे जे काही म्हणजे माझ्या मालकीचं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतोय.
आणि जर त्यांना एवढंच सगळं करायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा संविधानिक पदावरचं आपलं म्हणजे मंत्री जे आहेत त्याचा राजीनामा द्यावा आणि मग रिंगणात यावं, मग आम्ही मराठा समाज त्यांना उत्तर द्यायला कमतीर आहे. शंभर टक्के भुजबळ जाणून बुजून वाद निर्माण करतायत. आत्ता खेडोपाड्यातला, ग्रामीण भागातला, शहरातला सामान्य ओबीसी बांधव हा ह्याच मताचा आहे की जर मराठा समाज मागास आहे, मागा मराठा समाजाची परिस्थिती आत्ता मागासलेली आहे, तर मराठा समाजालाही त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे. परंतु भुजबळ स्वतःचं राजकीय वजन, राजकीय स्वार्थ वाढवण्यासाठी ही चुकीची स्टेटमेंट करून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
छगन भुजबळांच्या दबावाला राज्य सरकार बळी पडलं.
शंभर टक्के राज्य सरकार बळी बळी पडतंय. हा त्यांच्या त्यांच्यातला खेळ आहे चालू आहे तो. म्हणजे भुजबळ दाखवतायत की मुख्यमंत्र्यांवरती एका बाजूला टीका करतायत की मराठाचा मुख्यमंत्री आहेत, परंतु आज परिस्थिती अशी आहे की मराठा समाजाला जरी आत्ता कुणबी दाखले द्यायचा मान्य केला असेल पण ती सरसकट नाहीये. आत्ता ज्यांचे पुरावे, ज्यांची वंशावळी त्यांनाच दाखले मिळत आहेत, परंतु सगळ्यांना देत आहेत सगळ्यांना देत आहेत म्हणून हा जो कावा करतायत तर हा बुद्धिभेद करण्याचा प्रकार आहे जो भुजबळांकडून केला जातोय, सरकारकडून केला जातोय. अजूनही आम्हाला सरसकट कुणबी दाखले देत दिले जात नाहीयेत. जे वंशापुढे वंशावळीप्रमाणे दिले जातात ते पूर्वीपासूनच्या जी आर प्रमाणे दिले जातात. याच्यात सरकार काहीही नवीन करत नाहीये. फक्त ही सरकारची खेळी आहे, भुजबळांना पुढं करायचं, देतायत देतायत म्हणून सांगायचं, परंतु द्यायचे नाहीये.
छगन भुजबळांचे नेते अजित पवार आहेत. अजित पवारांची सुद्धा हीच भूमिका आहे असं वाटतं.
नाही, आम्ही अजित पवारांचाही निषेध करतो. अजित पवार.
ऐका ना, आमचं म्हणणं असंच आहे, देशाचा पंतप्रधान ओबीसी, देशाचा पंतप्रधान ओबीसी म्हणून ते सांगाल तसं होणार नाही. या देशाचं एक संविधान आहे, या देशाचा एक कायदा आहे. मग काय एक देश एक संविधान ही जर भूमिका ठेवायची असेल तर तुम्हाला या देशाच्या संविधानानुसार चालावं लागेल. तिथं पंतप्रधान ओबीसी झाला, राष्ट्रपती ओबीसी झाला म्हणून त्यात बदल होणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे की पॉलिटिकल कॉन्स्टिट्यूशन इम्प्लिमेंटेशन थांबलं पाहिजे आणि इंडियन कॉन्स्टिट्यूशन इम्प्लिमेंट झालं पाहिजे. म्हणजे जर भारतीयांनी जर भारतीय संविधान स्वीकारले तर तेच आम्ही पाळणार, आणि तुम्ही राजकीय मतासाठी तुमच्या सोयीची जी नवीन संविधानिक पायघडी घातल्या त्याच्यातनं आम्ही बाहेर पडून आता कायदेशीर लढाईच्या माध्यमातून भारतीयांनी जे संविधान स्वीकारले तेच आम्ही पाळणार. मग ते शरद पवारांना काय वाटते, अजित पवारांना काय वाटते, याला त्या लेखी संविधानात काही महत्त्व नाही आहे. ज्यावेळी भारताचं प्रिॲम्बल तुम्ही वाचता त्याच्यामध्ये आम्ही भारताचे लोक ही जी संकल्पना आहे ती या देशाचा नागरिक, या देशाचा सार्वभौम मालक आहे. त्यामुळे हे पगार घेऊन ठेवलेली लोक आहेत, ही सेवक म्हणूनच आहेत, यांना आपली सेवा करायसाठी पे केलं जातं. त्यामुळं आम्ही शरद पवार, अजित पवार असतील, मोदी असतील, फडणवीस असतील, संविधानिकदृष्ट्या आम्ही त्यांचे नेते. त्यामुळे त्यांना काय वाटतं हे हे महत्त्व नाही आहे आणि त्यांना जे काय बोलायचं त्यांनी बोलतील. शेवटी आमचं एक बोट त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. ती संधी पण आम्हाला दोन हजार चोवीसला आहे.